सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! इयत्ता चौथी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत आध्यात्मिक व कलात्मक शिक्षणाची सुवर्ण संधी. श्रीहरी वारकरी व शास्त्रीय संगीत गुरुकुल शिक्षण संस्था, तीर्थक्षेत्र आळंदी देवाची. आम्ही घडवितो निरव्यसनी पिढी, आम्ही घडवितो सुसंस्कृत पिढी, आम्ही घडवितो कीर्तनकार, आम्ही घडवितो गायक वादक, आम्ही घडवितो व्याख्याता प्रवचनकार. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत वारकरी शिक्षण देण्यासाठी आजच संपर्क साधा. प्रवेश देणे चालू आहे. संस्थापक अध्यक्ष मृदंगरत्न युवा कीर्तनकार हरिभक्त परायण श्री हरिदास महाराज मोतेवार, आळंदी देवाची. संपर्कासाठी पत्ता 9325162693, 9552227772. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासोबत वारकरी शिक्षण देण्यासाठी आजच संपर्क साधा. प्रवेश देणे चालू आहे.